नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रह तारे बोलतात ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण शुक्र या विषयावरती बोलूया, कारण सगळे ग्रह आहेत आणि शुक्रही आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये कोणत्या ग्रहाचा कसा परिणाम होतो, का परिणाम होतो, कसा परिणाम होतो, या गोष्टीला आपण विचार करतोय. पण त्याच वेळेला शुक्राचा परिणाम आपल्या आयुष्यामध्ये कसा होतो आणि तो जो परिणाम आहे हा परिणामचा विचार आपण करणार आहे ज्योतिषशास्त्रातनं करणार आहे, हे लक्षात ठेवायचं. ज्योतिषशास्त्रातनं होणारे परिणामाचे विचार जे आहेत हे विचार वेगळे आहेत आणि तुमच्या बाकीच्या म्हणजे तो कपोकल्पित नको, तो लहान असताना बालकासारखा झाला, हे झालं, हे असलं काय आपल्याला विचार करायचा नाही. व्यवहारातून होणारा विचार इथं महत्त्वाचा आला. मग व्यवहार काय आहे आणि ह्या व्यवहारामध्ये शुक्राचं काय स्थान आहे बघा. शुक्र, शुक्र म्हणजे शुक्राचार्य, बरोबर. मग शुक्राचार्य हे झालं बरोबर आहे, पण शुक्राचार्य ह्या शुक्रामध्ये कुठंच दिसत नाहीत. दैत्य गुरु शुक्राचार्य असं आपण म्हणतोय, पण ह्या शुक्राच्या वर्णनामध्ये मात्र आपल्याला शुक्राचार्य कुठंच दिसत नाहीत. तर आपल्याला दिसतात कोण? तर दिसणारे जे काही हे आहेत, भाग आहेत, हे भाग कसे येतात, का येतात, त्याचा परिणाम काय होतोय याचा आपण विचार करूया. तर पहिली गोष्ट शुक्र, आणि शुक्रामध्ये किती भाग पडले? तर शुक्रामध्ये आपण 4 भाग पडले. किती? 4. मग शुक्रामध्ये पहिला भाग आपल्याला जर कोणी पाडायचा असेल तर आपण कोणा काय घ्यावं लागेल, आपल्याला देवयानीला घ्यावं लागेल. 2 नंबरला येईल ययाती, किंवा 1 नंबरला ययाती येईल, 2 नंबरला देवयानी येईल. म्हणजे इथं काय आलं, पती पत्नी हा भाग झाला. त्यांची वर्णनं मी नंतर करतो. त्यानंतर तिसरा भाग आला शर्मिष्ठा, तो भाग वेगळा आला. आणि 4 नंबरला कच. हे चारही प्रकार ह्या शुक्रामध्ये आपल्याला दिसतात. मग प्रत्येक जातकाच्या पत्रिकेमध्ये शुक्र हा असतोच, मग तो उच्चेच आहे, नीचेच आहे, सप्तमात आहे, अष्टमात आहे, धनात आहे, या असल्या काही गोष्टी इथं विचार करायचा नाही आहे. पत्रिका रिडिंग करत असतेवेळी ग्रह उच्चेच आहे, नीचेच आहे, तो कुठं आहे याचा कधीच विचार केला जात नाही. ही पहिली मेथड आली. आम्ही पत्रिका रिडिंग करतोय आणि त्याच वेळेला त्या जातकाच्या पत्रिकेमध्ये हा उच्चेचा आहे आणि तो नीचेचा आहे हे आम्ही म्हणतोय, आणि इथं पहिल्यांदा बरोबर आपली गफलत होते. आता दुसरा पॉईंट शुक्र आहे आणि हा शुक्र मग त्याचं की कशा पद्धतीनं तो जातकाच्या आयुष्यामध्ये काम करतोय याला महत्त्व आहे. मी आपल्या ग्रुपवरती बऱ्याच वेळा बोललो आहे, पण यूट्यूबवरती हे म्हणजे आपल्याला एपिसोड टाकायचा आहे म्हणून मी आपण पहिल्यांदाच बोलावलं आहे. शर्मिष्ठा आहे. ही शर्मिष्ठा कशी आहे? गर्विष्ठ आहे, रूपवती आहे, सौंदर्यवती आहे, गर्विष्ठ आहे, फटकळ आहे आणि ती एका राजाची मुलगी नाही आहे, लक्षात ठेवायचं, तर ती एका गुरुची हे आहे, मुलगी आहे. या शुक्राचार्यामध्ये या देवयानीच्या तिच्या जीवनामध्ये कुठंही तुम्हाला देवयानीच्या आईचा उल्लेख येत नाही, तुम्हाला कुठंही शुक्राचार्यांचं वर्णन येत नाही. ह्या शुक्रामध्ये वर्णन येतंय ते देवयानीचं आलं. मग देवयानी त्या पत्रिकेतल्या त्या शुक्रावरती कुठला रोल कसा होतोय तो महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा. ते विश्लेषण हे खूप महत्त्वाचं आहे. आता शुक्राचार्य आला, शुक्राचार्य शुक्र, देवयानी आली. देवयानीमध्ये की नाही ती गर्विष्ठ आहे, रूपवती आहे, ती पत्नी आहे. मग तिनं घातलेल्या अटी हे ते सगळं नाही काही नको का, तर हे सर्वसामान्य प्रत्येक माणसाच्या पत्रिकेमध्ये हा शुक्र असतोच. मग तो शुक्र काय करतोय त्याचा हिशोब आपण करावा. ही पत्नी आली, आता ययाती पती, तो कोण आहे? राजा आहे. प्रत्येक मनुष्य, प्रत्येक जातक हा आपल्या हिशोबानं राजाच असतोय आणि तो चक्रवर्ती राजाच असतोय आणि त्याच्या जीवनामध्ये ज्या होणाऱ्या घटना असतात त्या राजासारख्याच असतात. त्यामुळे तो स्वतःला राजा समजतोय, आपण राजा समजतो त्याला.
मग तिची बायको कोण? तर देवयानी. म्हणजे आपल्या पुणे म्हणजे सर्वसामान्य जातकाची पत्नी चा रोल कोण करायला आहे? देवयानी करायला. आणि देवयानी कन्या कशी आहे? सौंदर्यवती आहे, फटकळ आहे. बाकीची वर्णन परत परत नको. मग आता हा एक भाग झाला. मग त्यावेळेला हा तो जातक म्हणजे ययाती ह्याला सगळ्यांना काय करतोय, फेस कसा करतोय करेल? एका फटकळ बाईबरोबर, एका रूपवती बाईबरोबर, गर्विष्ठ बाईबरोबर संसार करणं हे कसं असतंय हे आपण व्यवहारामध्ये बघतोय. आणि या व्यवहारामध्ये बघितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या इथं वर्णन नको, प्रत्येकानं प्रत्येकाचं वर्णन करायचं आहे. हे झालं इथं. आता भाग आला, ज्या वेळेला ह्या पद्धतीची पत्नी येते, या पद्धतीची पत्नी येते त्यावेळेला होतंय काय? त्यावेळेला तो कुठल्या तरी शर्मिष्ठेच्या नादाला लागतो. बघा, म्हणजे आपला नियम कसा आला, आपण काही नियम केले, आपण त्या आपल्या नियमामध्ये की काय म्हटलं मी, हे नियम माझे नियम आहेत हं, लक्षात ठेवा. मग माझ्या नियमामध्ये की काय, जी व्यक्ती पतीपासनं म्हणजे किंवा पतीमध्ये आणि पत्नीमध्ये रिलेशन खराब होतं आहे, ती व्यक्ती तीन ठिकाणापैकी कुठल्या तरी ठिकाणी जात्या, बरोबर. एक, तो दुसऱ्या बाईच्या नादाला लागतोय किंवा दुसऱ्या पुरुषाच्या नादाला लागतोय. पुरुष काय फक्त बाईच्याच नादाला लागतोय आणि बाई नादाला लागत नाही हे म्हणणं चुकीचं आहे. हे चुकीचं आहे म्हणणं. मग आता राहिला भाग कुठला, दुसरा व्यसनाधीन होणं, तिसरा देवाधर्माच्या नादाला लागणं. मग आता या ठिकाणी हा जो ययाती आहे म्हणजे हा जातक आहे, त्याची पत्नी त्या पद्धतीने निघाल्यानंतर तो ययाती देखील दारू पिणं, मृगया करणं म्हणजे शिकार करणं याच्यामध्ये अडकला आहे. आणि त्याच वेळेला तो देव ह्याच्या शर्मिष्ठेच्याही नादाला लागला आहे. राजा आहे तो, मग जातक आहे आमचा राजाच आहे आणि तो जातक त्या पद्धतीनं वागतोय, ठीक आहे. आज त्यावेळेच्या काळामधल्या आणि आजच्या काळामध्ये कधी फरक आला आणि त्याच्या वागण्यामध्ये थोडा पण पण मग ठिकाणामध्ये तीनच आली, एवढं मात्र लक्षात ठेवा.
मग इथं ती शर्मिष्ठा आहे, जी शर्मिष्ठा सोशिक आहे, तिला काय आहे, तिच्या मनामध्ये ॲडजस्टमेंटची भावना आहे, तिला कुठल्याही परिस्थितीमध्ये सांभाळून घ्यायची कला आहे. हे कोणामध्ये आहे? त्या शर्मिष्ठामध्ये आहे. आणि ती त्याच्याबरोबर प्रामाणिकही आहे. आपण समाजामध्ये खूप उदाहरणं बघतोय, हे लक्षात घ्यायचं. मग आता राहिला भाग कच. जो कच या ह्याला काय करायला आहे, एकतर्फी प्रेम आहे ते. अशा कित्येक मुलींच्या किंवा कित्येक मुलांच्या आयुष्यामध्ये एकतर्फी प्रेम तुम्हाला दिसतं. हा रोल तिने कशामध्ये घातला? कचमध्ये घातला. आणि हे चारीच्या चारी गुणधर्म कोणामध्ये आहेत? तर ते शुक्रामध्ये आहेत. आणि शुक्र हा जन्मल्यापासून मरेपर्यंत त्याचा त्याचा त्या त्या टप्प्यावर त्या त्या पद्धतीनं रोल करत असतोय. माणसाच्या आयुष्यामध्ये जगायला जर म्हणजे काही एनर्जी जर लागत असेल तर ती एनर्जी गुरु आणत नाही, राहू केतू आणत नाही, शनी बी आणत नाही, तर आणि मंगळही नाही, लक्षात ठेवायचं. तर ती एनर्जी जर आणत असेल तर ती एनर्जी शुक्र आणतो. पती पत्नीमधलं नातं जर डिस्टर्ब झालं तर तो जातक टोटली त्याच्या लाईफमध्ये डिस्टर्ब होतो. आपण समाजामध्ये ह्या गोष्टी बघतोय. जर तेच पती पत्नीमधलं नातं चांगलं असेल, प्रेमात असेल, तर तो जातक त्याच्या आयुष्यामध्ये काही ठराविक जो जगतोय तो खूप चांगल्या पद्धतीने जगतोय. ती स्त्रीही त्या पद्धतीने जगते. मनुष्य स्वभाव आहे, एक ठिकाणी जर सुख मिळालं नाही तर ते दुसऱ्या ठिकाणी शोधणं. मग घरात मिळालं नाही तो बाहेर शोधतोय, आणि तिथं जर त्याला नाही हे अशा पद्धतीची शर्मिष्ठा जर मिळाली आणि त्याच्या आयुष्यामध्ये ती शर्मिष्ठा आली, ही शर्मिष्ठा सगळ्यांच्याच आयुष्यात येते का? तर येत नाही. ही पहिली गोष्ट. तुम्ही म्हणाल की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ही चारी रोल येतील, ही गैरसमज करू नका.
कुठला रोल कुठं आहे आणि कुठला रोल कुठं बसणार आहे याचा पहिल्यांदा विचार करा आणि त्याच्याप्रमाणे मग तुम्ही त्या पत्रिकेचं रिडिंग केलं पाहिजे. हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे जे चार रोल आहेत, हे रोल तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अगदी आयडियल बसवले पाहिजेत. आणि ही गोष्ट कोण करू शकतोय? पत्रिका रीडिंग करणारा ज्योतिषी करू शकतोय. तो उच्चेत आहे, नीचेत आहे, ह्याचा आहे, त्याचा आहे, ह्या गोष्टी करू नका, करू नका. प्रत्येक ठिकाणी कच आहे. तो जर एकतर्फी प्रेम असते, एकतर्फी प्रेम जरी असलं तरी ते प्रेम मी तसं उफाळून येते का प्रत्येक वेळेला? तसंही येत नाही. ते त्याच्या मनामध्ये, त्याच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये असं सुप्त अवस्थेमध्ये झोपलेलं असतं. आपण बऱ्याच वेळेला म्हणतोय की बायकोची गरज म्हणजे प्रेमाची गरज ही तरुणपणापेक्षा म्हातारपणामध्ये जास्त लागते, हे लक्षात घ्या. ज्या वेळेला एखाद्या पुरुषाची बायको मरते, मग ती देवदेव येण्यासारखी असली, तिचं असलं तर तो वेगळा भाग आला, तरीसुद्धा तिथं तो इफेक्ट पडतो, हे लक्षात ठेवायचं. बायको मिली की पुरुष जास्त काळ जगत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण प्रेम करणारा जो आहे तो प्रेम करणारा पुरुषच आहे. मग तर इथं स्त्रीवर्ग मला नाही नाव ठेवणार लगेच, म्हणजे बायका काय प्रेम करत नाहीत काय? करतात, पण त्यांचं जे प्रेम असतं ते व्यवहारी असतं, क्वचित प्रमाणात ते अंतरप्रेम असतं. पण पुरुष मात्र अत्यंत हळवा मनाचा आणि तो मनापासून प्रेम करतो. ह्या शुक्राचे कशा पद्धतीनं पत्रिका रिडिंग करत असते वेळी परिणाम बघायचे आहेत, हे महत्त्वाचे आहेत. त्याच्या म्हातारपणात सुद्धा त्याचं प्रेमपात्र आठवून तो त्याचं ने बेडवरचं देखील जीवन ने सुखानं जगतोय, ही ॲज अ रिॲलिटी आहे आणि तुम्ही ती तपासून बघा आणि त्याचा विचार करा. जर माझं कुठं काही चुकलं असेल तर जरूर मला सांगा. धन्यवाद.